28 सप्टेंबर 2024 रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार बाळासाहेब नांद्रे यांना गोपनीय माहिती मिळाली की भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन संशयित हे गांजा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार असल्याच्या माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी सागर सोमनाथ बलसाणे, वय वर्ष 26, राहणार centre market taxi stand, Matangwada, Bhadrakali, Nashik, Sunny Kishor Devadiga, वय वर्ष 30, राहणार मधली होळी, घर भाड्याने, जुने नाशिक अशी अटक केलेल्या आरोपीची नावं आहेत. त्या अनुषंगानं हे दोघेही आरोपी नाशिकच्या भद्रकाली परिसरातील मातंगवाडा येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकातील अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांच्या मदतीनं त्यांना ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी भद्रकाली पोलीस ठाणे येथे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. आरोपी सागर सोमनाथ बलसाणे आणि सनी किशोर देवाडिगा हे रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्याविरुद्ध यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत. ही कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, अंकुश चिंतामण, विशाल पाटील, रंजन बेंडाळे, संजय ताजने, भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, अर्चना भण, सर्व नेमणूक अंमली पदार्थ पथकानं ही कामगिरी केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.